सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस या सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या संस्थेला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून रुग्णांच्या सेवेसाठी रुग्णवाहिका देण्यात आली. मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दीपकभाई केसरकर मित्रमंडळानं हा उपक्रम राबवला. मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते संस्थेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर यांच्याकडे रुग्णवाहिकेच्या चाव्या सुपूर्द केल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विवेक तिरोडकर, सदस्य माधव तुळसकर, गुरुदास तिरोडकर, महेश राऊळ, सागर सावंत यांच्यासह शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, संजय परब, सुनील दुबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सुपुत्र आहेत, त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि सुद्धा काही लोकांनी ॲम्ब्युलन्सेस देऊ केलेले आहेत. परंतु ज्या वेळेला आता लगेच त्याचे तयार नव्हत्या त्या, त्यामुळे सावंतवाडीची ॲम्ब्युलन्सचा लगेच देण्यात येईल आणि प्रत्येक पंचक्रोशीमध्ये किमान एकतरी ॲम्ब्युलन्स असावी याच्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्याचबरोबर लवकरच गणपतीचा सणसुद्धा येणार आहे. जी जी भजन मंडळ आहे सगळ्यांना माझ्यामार्फत, जसं पूर्वी मी पहिल्यांदा हे होत असताना बाजापेटी असेल त्यांची, त्यांचे तबले असतील, टाळ मृदुंग असतील, हे सगळं देण्याची व्यवस्था केली. तसंच मी एक सर्वे करायला सांगेन, त्यांची सुद्धा संघटना आहे, त्यांनी माझ्या ऑफिसशी संपर्क साधावा. ही एका अर्थाने गणपतीची सेवा असते. आणि त्याचबरोबर मूर्तिकारांसाठी सिंधुरत्नमधून काय करता येईल का, तर मी आता सिंधुरत्नाची माझी मीटिंग अजून झालेली नाही आहे आचारसंहितेमुळे, ती झाली की त्याच्यामध्ये ह्या गोष्टीची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.